दक्षिणकलशं वामहस्ते गृहीत्वा ताभ्यां दारद्वयम्. दोन्ही कलशाची तोंड एकमेकाला टेकवा आणि बारीक धार सोडायची. हा, बारीक धार सोडायची या ताटात तिकडच्या. हा, वास्तविपदे पुरुषान देवा वास्तविपदे वास्तव्यं प्रभो शिवं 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 अभिषेके पत्नी वामताः. तुम्ही उठा, इकडे या.
कैटभखण्डितिरासनते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. ऐशुरगन्धविकण्ठितरुण्डवितुण्डितशुण्डभुजाधिपते त्रिभुवनगन्धविदारणचण्डपराक्रमशुण्डमृगाधिपते निजभुजदण्डनिपातितखण्डविपातितमण्डपटाधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. ऐरण दुर्मदशत्रुविरोधित दुर्जर.
पानी जार में डाल दो. हाँ, पानी जार में डाल दो.
गणेश मंडळ बाजारपेठ कोरेगाव मंदिराची स्थापना 1987 साली झाली असून अनेक गणेश भक्तांचं श्रद्धास्थान म्हणून या गणपतीची गणना केली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 4 दिवसाचा गणेश जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यामध्ये अनेकविध कार्यक्रम आयोजित केले जातात. बोला राजे.
स्टार्ट.
आपले गणेश मंडळ हे गणपती आपला नवसाला पावणारा गणपती असून चालू वर्षी गणेश जयंती निमित्त दिनांक 29/1/25 पासून 4 दिवसाचे सलग कार्यक्रम ठेवलेले आहेत. दररोजची महापूजा आणि पहिल्या दिवशी हिंदी मराठी भक्तिगीतांचा कार्यक्रम, बाहुडाचा कार्यक्रम, गणेश याग, महाप्रसाद व जन्मोत्सव असे विविध कार्यक्रम असून जन्मोत्सवानंतर कोरेगाव नगरीतून गणेशाची पालखीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. जयंती दिवशी 1 तारखेला शनिवारी गणेश जयंती नंतर
1 तारखे.
किती वाजता?
दुपारी 2 वाजता कोरेगाव नगरीतून सवाद्य मिरवणूक निघेल.
हां, नमस्कार. मी तात्या धायगुडे, लक्ष्मण कृष्णाजी धायगुडे, गणेश मंदिर बाजारपेठ कोरेगाव. गणेश गणेश मंदिर बाजारपेठ कोरेगाव. मी पहिल्यापासूनच या बाजारपेठेमध्येच राहत आहे आणि योगायोगाने सन 2008 साली माझ्याकडे या मंदिराचं व्यवस्थापन आलं. मंदिराची पूजा माझ्याकडे आली आणि मला खूप आनंद वाटतो. या मंदिराचं दर संकष्टी चतुर्थीला ते खूप गर्दी असते. त्याचप्रमाणे गणेश जयंती उत्सव हा या ठिकाणी अतिशय चांगल्या तऱ्हेनं साजरा केला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि या ठिकाणी येणाऱ्या भक्तांच्या ज्या काही इच्छा आहेत ते ही मंगलमूर्ती पूर्ण करते असा आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि कोरेगाव तालुक्यातून नव्हे तर सातारा जिल्ह्यातून सुद्धा या गणपतीचे दर्शन करण्याकरता लोक येत असतात. कार्यक्रम अतिशय चांगल्या तऱ्हेचे आणि दर्जेदार असतात आणि या मंडळाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
माझं नाव पूर्वा सचिन पारखी. मी गणेश मंडळ बाजारपेठाविषयी बोलते. आज सन 2025, आज गणेश जयंतीचा उत्सव चालू आहे गेले 4 दिवस आणि तो एवढा सुंदर आणि आनंदी उत्साही चालू आहे की इथले कार्यकर्ते खूप चांगल्या पद्धतीने इथलं सगळं कामकाज बघत असतात आणि दरवर्षी इथं महिलांचं पण उपस्थिती खूप चांगल्या प्रमाणात असते आणि इथं महिलांसाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. प्रत्येक गोष्टींमध्ये मनापासून अगदी आपल्या घरातलं कार्यक्रम असल्यासारखं प्रत्येक महिला इथं उत्स्फूर्ततेने साथ देत असते. आणि इथल्या गणेश मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे की हा गणपती आहे ना, सगळ्यांना नवसाचा गणपती म्हणून ओळखला जातो आणि तो सगळ्यांना पावतो. त्यामुळे ह्या गणपतीवर भरपूर श्रद्धा आहे लोकांची आणि त्यासाठीच ह्या गणपतीबद्दल आम्हाला आपुलकी, श्रद्धा, प्रेम आहे. नमस्कार.
नमस्कार, मी साक्षी ब्युटी क्लिनिक अँड स्पाचे ओनर संजीवनी मोरे बोलते. सालाबादप्रमाणे यावर्षीही 2025ला गणेश जयंती अगदी उत्साहात साजरी होत आहे. नेहमीप्रमाणे यावर्षी तर खूप छान कार्यक्रम झालेले आहेत आणि अजून चालू पण आहेत. दरवर्षी खूप छान म्हणजे पहिल्या दिवसापासून 4 दिवस हे कार्यक्रम चालू असतात. अगदी पहिल्या दिवसापासून संगीत किंवा भारुडाचे किंवा इतर अजून सामाजिक आणि त्याच्यामधून काहीतरी शिकता येईल असे सांस्कृतिक कार्यक्रम घेतात इथे. त्यामुळं खूप छान लोकांना त्याच्यातून शिकता पण येतं आणि मनोरंजन पण होतं. असं गणेश हे जे मंडळ आहे ते खूप छान काम करतं दरवर्षी. आणि या एरियामधले सगळेच जे गणेश भक्त आहेत किंवा मंडळातले सगळे कार्यकर्ते खूप आपल्या घरातल्यासारखं असं कार्यक्रम असल्यासारखं खूप छान करतात. त्यामुळं आम्हाला पण खूप छान वातावरण इथं आज पण छान वातावरण आहे आणि अजून कोरेगावमधल्या सगळ्या महिलांनी याचा लाभ घ्यावा.
हां, नमस्कार. मी तात्या धायगुडे. हे मंदिर खूप जुनं आहे.
मंदिरातल्या या गणपतीची पूजा मी लहान असल्यापासूनच करतो. आमचं बालपण माझं अतिशय याच जागेत या मंदिरात गेलेलं आहे. माझे वडील पूजा करायचे, आता सध्या मी करतो. मूर्ती छान आहे आणि मन प्रसन्न होतं गणपतीची सेवा केल्यामुळं. आणि या मंदिरात आपलं नेहमीच आम्ही आपली पूजा अर्चा सकाळ संध्याकाळ करतो आणि नामस्मरण करत याच जागेत आम्ही आमचं आयुष्य व्यतीत करतो. जय हिंद.
हो, गणपतीचा बड्डे. गणपती कापणार आहे. तू ये शाळेत आला की लगेच ये.
ए, तिथं काय करू नको.
सकाळी गेला होता की कुठं शूटिंगला, कोण आलं होतं ना?
बारीक असतात, बारका चष्मा घालायचा तेव्हा दिसते. आम्ही घातलेत ना चष्मा. ह्या चष्म्यात तर काही दिसत नाही, कसल्या चष्म्यात दिसत. नको बाबा, चष्मा तुला त्रास होतो.
टाइम आहे म्हणलं अर्धा तास, तोवर म्हणलं पुसून घेते मी.
कुत्रा आले माग.
Subhashnagar Bhagwa Chowk, Subhashnagar Bhagwa Chowk location. सांगायला लागत नाही. ते म्हणते भगवा चौकचा बोर्ड दिला इथं म्हणून म्हणतो तसं सांगायला लागत नाही. आता ते विचारतात म्हणून सांगतो, तसं थोडं सांगतो.
मैदानाचा घ्या फोन.
माझा कसं त्यांचा फोन करतो. हो, आता हे प्रेसवाली येते.
माझे नाव अभिजित सुरेश आहिरे, सुभाषनगर भगवा चौक. हे मंदिर स्थापन करून 15 वर्ष झालेली आहेत. हे नवसाला पावणारा गणपती आहे. जयंतीचा कार्यक्रम आहे उद्या. कीर्तन आहे 10 ते 12. महाप्रसादाची वेळ 1 ते 3 वाजेपर्यंत आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे.
Okay, start.
Santosh भगवान सूर्यवंशी माझं नाव आहे. मी हे शिवाजीनगर हाऊसिंग सोसायटीमध्ये राहणार आहे आणि इथे गणपतीचं देवस्थान आहे. गेली 40 ते 45 वर्ष मी पाहत आहे ते देवस्थान हे जागृत देवस्थान, नवसाला पावणारं देवस्थान आहे. अतिशय जुनं मंदिर आहे, सुरेख मंदिर आहे. कोरेगावातील हे फार पूर्वीपासूनचं देवस्थान आहे गणपतीचं. नित्यनियमाने याची पूजा वगैरे मी करतो आणि दर चतुर्थीला इथे सर्व नागरिक आसपासचे जमून आरती आम्ही करतो सर्वजण मिळून. आणि गेली काही वर्षापासून इथे गणेश जयंती हे मोठी साजरी केली जाते. शिवाजीनगर परिसरातील तसेच आसपासचे सुद्धा बरेच लोक इथे जमतात. अशी जागृत नवसाला पावणारं देवस्थान आहे.
राजा भगत करताय सेवा.
ते झाले कपडे.